Friend, good mor good evening. दिवस मावळाय, सॉरी, गुड मॉर्निंगच म्हणलं, गुड मॉर्निंग. तर ता- काय करायला सगळे कमेंटमध्ये सांगा मला. आणि बघा आमच्यात चाललंय माळवं खुरपणं. मी आता म्हैस चारून आणली बघा, मस्तपैकी तिकडं तोंड करून उभारली बघा. तुम्हाला माहिती आहे, म्हैस चारताना ब्लॉगिंग चालू करायची होती, पण मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं मी नाही चालू केली. असा अवतार झालाय यार माझा, तर ब्लर ब्लर अवतार झालाय माझा लई. बघा पिवडी कशी बघायली. हे हाय कर. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरेनं काय चाललंय सगळ्यांचं ते. हे बघा असं कांद्यात गवत झालंय. ही कांदा आपला, तुम्हाला माहिती का, मी म्हणजे कांदा छोटा होता तेव्हा व्हिडिओ दाखवला होता. आता असे मस्तपैकी कांदे आलेत बघा. हे असं आई खुरपाय लागली. मी जस्ट आताच आले. तिकडं बघा मोटर चालू आहे. तिकडं आपलं रेंज पाईपानं त्या कापसापाशी हरभऱ्याला पाणी सोडलंय. इकडं आजी बिज्जी बसल्यात. आजीला जरा झूम करून बोलायला होती. हा बाय बाय ओ बाई, तिला ऐकू ये ना का?
हम्म.
ऐकू येत नाही?
हम्म. म्हातारवाणी झालं.
अगं मग आम्ही किती बाय बाय म्हणलं तर एक बी नाही दोन बी नाही. ते बघ आलं की ऐकू. मोठ्यानं बोल की बाये. <laughs> आता आवाज देले. मी क- मी काय म्हणायले, हा हे आता बाईला बोला बोलू घालू. थांबा आता. चिवी नाही बोलत.
मुंग्या मुंग्या निघाल्या.
चिवी वेगळंच नाव ठेवलंय तुम्ही हिचं.
बाय.
काळ्या नाही, तांबड्या.
बाय
मुंग्याचेच लई घर आहे.
बोलतीस का आता?
बाय.
आहे बोला नाही बाई. तुझं तर दुखायला होतं ना.
दोनदा टाकलं तरी वाचल्या नाही. हं?
बाय.
हे थांब की बाईचे. बघा, आईचं चुललंय खुरपण असं. आय तू आता अं, म्हणलीस की माझं लय दुखायले, का म्हण आलीस खुरपायला?
काय करू मग? कोण खुरपी?
आपणच खुरपिणार आहोत, पण दुखायला म्हणली होती जस्ट येताना.
दुखाय तर लागले.
हा
बोलायचं लई नाही, लई दुखाय.
सर्दी झाली. चल मग उद्या दवाखान्यात.
सर्दी निस्तांग दुखायली, पडा वाटायली झोपाला खाली.
सर्दीनं सर्दीनं झाले. मग कशाला गेलतीस पैप जोडायला? हा जावंच लागतंय, एकट्याला नाही जुळत ना.
संध्याकाळी म्हणले असते चला निघा घराच्या बाहेर.
कोण
बाप
घराच्या बाहेर जायचा? म्हणजे एवढं आतापर्यंत केलेलं कुठं गेलं?
गेलं नाही घरी.
आले आले बसायचं थोडं, मग खुरपाय ना लागे लागली खुरपायला, दुखायला तर.
मिरच्या सुधराना तर म्हणलं खुरपून खत घालायला.
मिरच्याला कसं घालत बुडाला?
हम्म. बुडाला असे का आळे करायचे बारके बारके, थोडा थोडा घालायचा इतका इतका, चांगले येतात मिरच्या.
तिखट होतं चांगलं. आता आले असते तर
हम्म.
होत्या न तेवढ्याच खायला घरी.
भाऊला झोपून दिलं का तिथंच?
मी बोललेच नाही, गपच पैप जोडले, गपचिप गवत घेतलं ना आले.
हम्म हम्म हम्म
बडबड बड चालूच होत, एवढंच होतंय तेवढंच होतंय. मी एक शब्द बी बोलले नाही.
हम्म.
कोणाचं भाऊचं का पैप जोडताना माझं होत
हं. मी आले फक्त माझं.
<laughs>
दहा बारा जोड
तिकडे जा बाईकड, तू दिसतीच, उठ
बोलत जा ना इकडे बापू लांब बसलो.
बाईकड जा.
आता एकदा झाल्यावर सतरा बारा काय गिरवायचं.
अहो सगळं तवाच पाणी द्या म्हणलं तर सगळं हारभर नुसतं मोळावणी झालं.
मग आता तरी द्या की भरपूर.
मग आता चालू केलंय ना, तवा दिला असं तर असं वटेवणी नसतं का आलं? आणि चा- पाणी दिलेलं आहे ते चांगलं असलं आहे हरभर.
सारा कटाळा त्याला नाही त्याच्या कोट्या हुडकीत जनावर बघायचं तेवढं जोर आहे त्याला. रानातलं तर नगच वाटतंय आणि गाबडं बी धुतलं की त्याला बिमारी होती.
<laughs>
त्याला उभाऱ्या मोळ्या पोरांना रानात नीट केल्यावर शेजारचे करीत नाहीत का?
हो का, अशी करडीची भाजी पण आली कांद्यामध्ये बघ, लावली होय.
अगं लावले होती ती सुद्धा आलं नाही. हा त्या दिवशी केली ती थोडी.
चार दोन बाऱ्या पाणी दिलं तर
पोरे कांदे मोडू नको.
नाही नाही ठीक नाही कांदे सगळे झोपले
आता त्या वरच्याला फुलं येले तरी काय रानात
कशाला?
कांदे हिनं बाहेर होय.
हरभऱ्याला ग नव्या रानात.
हा फुलं लागले तर ना हरभरक वाळून चाललंय पाण्यावर.
आता तिकडं दोन्ही तुकड्याला पाणी
अण्णाने कशाला पाणी सोडले?
आणि ते पेरलेलं कोरडं रान नाही होय हरभर.
तिकडलं खालचं हरभर लय भारी आले, वाटाच बसलाय.
हम्म आता महागून पेरलंय की
हम्म.
बिम्याचं आलं बघ चांगलं सगळ्याच्या आधी ते
माझ्या पोटात लयच दुखायलंय ग बाई, इथं कसं काय दुखत असते? लाईट गेली.
गुडघ्याची गै माय लाईट जळाली आलेली कळत बी नाही. मग घरी गेले की आली.
बाई मस्त डोक्यावर पदर बिदर घेऊन बसली उन्हाला.
शिवे बल्ब लागला का बघतात आपल्या घरातला.
लगेच लागन काय लाईट आताच गेली, लगेच बल्ब लागन.
हा अगं लगेचच लागला की मग मी घरापासून गेले की
हम्म. बाळा पिलू
मग बाळ सारखं कडव बाकड म्हणतोय.
हाय कर बाळा, हाय कर. हे पिवडे हाय कर.
तिला कळते त्याला काय कळतंय.
<laughs> कसं बघायला बाळा पिलू?
बघ त्याला बघ त्याला अशा मती बोलीला
आय राहू दे, जा आराम करू, उद्या खुरपू.
राव तो गटकाभर खुरपीला तुम्ही तर होत नाही का ग तिला तिकडे बी इकडे बी गार
उगा तिला दुखायला आणि कशाला परेशान होईलीस उग?
गारवेच
किती हाय ग आरी पडून उगच.
उन्हाचं खुरप उठतं सकाळ सकाळ.
किती आहे हातभर बी होत नाही नाही केले इतकं इतकं बी नाही.
अगं दुखायला तर आराम कर, काम करून काय काम तर जिंदगीला गेलेलं आहे, कशाला बस की.
अगं पोराच्या तोंडाला लागत राहतोय.
माझं दुखायलंय तर मी हल्ले नाही बाबा, लय दुखायले माझ्या इथं पोटामध्ये.
तुझं भागत आहे बाई, आईचं भागत नाही.
ए गप आहे गा भागत आहे काय भागत आहे माझं?
खरं बोल, खरं बोल, तुला राग येतो.
माझं काय भागत आहे?
अगं तो नाही खुरपिलं तर संग खुरपी ती, असं म्हणलं मी.
तसं नाही म्हणलं मी, काय खुरपू लागत नाही का? माझं दुखायलंय सकाळ धरून म्हणून घरी बसले मी.
दवाखान्यात जाते म्हणजे
अं, उद्या बी उद्या जायचंय ना.
कुठं इथं पोटात दुखायला, कुठं दुखायला?
इथं दुखायला इथं.
बकीला कसं नग दुखायला.
हा लय रात्रीपासून राहायचं नाही
काय करा बाई, काय ना काय मान.
म्हणून मी गप बसले, नाही तर मी सकाळीच जायचं होतं आम्हाला तिकडं गवत उपटायला रानात.
नाही गवत बी लय कडी काटानच आहे.
जाऊ दे.
म्हणूनच तुला म्हणते आरी पड नको.
कडी काटानं ती ओलसर झालं का
हं.
हम्म
खुरप्यानं नुसतं उचकू उचकू द्यायचं, असलं काँग्रेस आहे बारकं बारकं.
राहू दे, कुठे एवढा आरी पडायचं पडून तिकडे.
अगं म्हणूनच म्हणलं तुला आरी पडू नको, तर मलाच म्हणते हिला काय काळजी नाही.
र रबीचं नसतं लय तण ग.
हं.
कोळप्यानं काही निघून गेलंय आणि काकरे कुठं बुट कुठं बुट काँग्रेस पातर आहे दोन्ही तुकडे कडी काटानी आहे.
हम्म. त्या खालच्या रानात उपट उगं उपटतण करायचं
तोंडातले बोट काढा आदर्श बाळा पिलू, बोट काढा.
मग कसं बघत आहे, मग कसं बघत आहे बघ.
बघा आमचा वाघ, माझा वाघ आहे वाघ.
त्याचा फोटो काढ, कसा मोबाईल बघत तेवढं तर कळत.
हम्म वाघ आहे माझा वाघ. आणि पिवडी कोण आहे? वाघीन. सून करून घ्यायची मला सून.
करायचा म्हणते की नवरा तुझा लेख नग म्हणते.
माझा लेक न ग म्हणते.
ए चिऊ, भाऊजा नवरा करायचा. भाऊजा म्हणतोय नग मला,
<laughs> काय म्हणते दादा?
नग म्हणतोय, लग्न नाही करायचं माझं.
होय. हं.
नेमत ने नेमतंय त्याला काय कळतं का?
चिडत आहे ग त्याला, बायको करायची का म्हणलं. हम्म.
पण ह्याला ह्याला नग म्हणावं घ्या बारक्या.
हिला त्याला बी कळत नाही, ही हिला बी कळत नाही ना ग, करायचा म्हणते हिनावर.
तर नग म्हणत नाही, करायचं म्हणतोय.
हम्म. ए, ए, हात लावू नको. आणि ही जावाई करून घेऊ का मग?
बघू बाई आता
होय जावाई बापू.
बरं आहे.
<laughs> मोठा असता तर केला असत.
जू जू जळण आगाची पाळणा, बायको बाळा ते नवरा ताना.
काय काय काय?
जू जू जळण आगाची पाळणा ग, बायको बाळा ते नवरा ताना.
हा
आता ताना नवरा करून घे म्हणा, माय दमी तर रडत आगे म्हणे आजी आपली.
हा.
म्हणलं होतं
दीदी चिडती तसं म्हणलं की लहान आहे ती, उग म्हणायचं असतंय.
त्याला काय कळत,
उग चिडवायच्या काबिल जावाई आहे माझं आता ते. त्याला मोठं झाल्यावर चिडवायचं. <laughs>
त्याला आताच नाही काय कळत. हिला नका कळ नाही चिवला त्याला.
तरी पुन्हा दादावनी लाज.
हा आता हे पोरगी का ग बसत नाही का?
हं दोन तीन वर्ष आणि त्या दोन वर्ष काय नाही.
हो का बघा पब्लिक कशी सर मला सळ सळी ती हो का हे आत्या ना आत्या करू करू. हम्म तेव का बघा.
ए हे म्हणा आत्याबाईची फत्याबाई चुलीसाठी नातं लावी म्हणून बघ.
<laughs> मी मग आताच म्हणले की आत्याबाईची फत्याबाई म्हणून.
हं.
फत्याबाई चुळीसाठी नातं लावी, नातं लावी. काल म्हणती ए म्हाताऱ्या म्हण नको अण्णा म्हण, मगात म्हणली काय की माय आणि काय त्याला व्हायला म्हातारा म्हणलं तर.
ए पिऊ, अं, गाणं म्हण की मी पाण्याला जाते. रडू नको, रडू नको बाळा.
हां अगं बाई गाणं येते, नाता येते, सगळ्याच येते. अगं बाई अगं बाई उड्या घालायचं.
तर बघा आमचा असा राडा चालू आहे.
अगं बाई
हे आमच्या बाईची काय म्हणते जुन्या काळातलं माणूस आहे, त्यामुळे बाईला आमच्या काही बी येते. बाई भारी दिसायलीच पण
लाईट आली का बघावं लागेल.
लय मस्त दिसायलीच आज.
इकडे बघ तरी ग, बोलतो लागला का ते.
मस्त कुंकू लावलंय, पदर घेतला की.
आता कुंकू काय बिन कुंकाचे बसू का?
अगे तुझी तारीफ करायला की.
हम्म. असला तर मला सांग ग माय नाही तर.
आय बाई चांगली दिसायली का नाही का आता?
हम्म.
असंच चांगलं राहा बाई. बाई चांगली.
टी व्ही चिव नाचा. अग अग बाई इथं इथं नाचा इथं. हां.